नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या तुरीवरती हे पहिली फवारणी चालू आहे. आपण हे विलवूड कंपनीचं ब्रँड आणलेलं आहे टॉनिक, आणि आपण बुरशीनाशक पण विलवूड कंपनीचंच आणलं आहे. आज आपल्या तुरीवरती हा पहिला फवारा चालू आहे मित्रांनो. आणि अडीनाशकमध्ये आपण एमॅमॅक्टोन बेन्झोइड आणला आहे. हे टोटल औषध जे आहे आपली याच्यामध्ये दिलं आहे सर्व. इमॅमॅक्टिन जे आहे साडेसातशे रुपयाचं झालं. त्यानंतर त्यानंतर आपलं ब्रँड जे आहे हे पंधराशे पन्नास रुपयाचं झालं जवळपास. अशा प्रकारे हे औषध बत्तीसशे रुपयाची टोटल झालेली आहे. याचा रिझल्ट जो आहे आपण मारल्यानंतर तुम्हाला सांगणार की रिझल्ट कसा आला आहे कसा नाही. तुम्ही कदाचित हे वापरलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचा रिझल्ट आला आहे की नाही. आपण हे पहिल्यांदाच वापरत आहे मित्रांनो. आणि हे महाडीबीटीवरती आपण पंपाचा अर्ज केला, याच पंपाने आज आपण फवारणी करणार आहे. याचे जे बेल्ट आहे काही सपोर्टच नाही मित्रांनो खांद्यासाठी, तर आपण हे बेल्ट याचे चेंज करणार आहे. याच्यामध्ये जो घटक आहे हॉक्सिकोन्झोल फाईव्ह पर्सेंट आहे, त्यानंतर त्यानंतर विलिडामायझन two point five percent S सीमध्ये दिलेला आहे. असा या बुरशीनाशकमध्ये टोटल दोन घटक दिलेला आहे. अडीनाशक जे आपण इमॅमॅक्टिन या बारीनं स्वस्त औषध घेतलं आहे, का की अडा आहे थोडं कमी आहे. आणि त्यानंतर आपण भारी कीटकनाशक घेणार आहे. ब्रँड जे आहे हे तुम्ही कोणत्याही पिकावर यूज करू शकता. हे अर्धा लिटरचं आहे. याचं जे प्रमाण आहे पंधरा लिटर पंपासाठी आठ ते दहा मिली दिलं आहे, पण आपण हे पंधरा मिली वापरत आहे. याच्यामध्ये सोळा ते सतरा पंप होतात, तसे आपण सोळा केले. आणि इमॅमॅक्टिन बेन्झोइटचं आपण हे वीस पंपाचं केलेलं आहे तयार. आणि बुरशीनाशक जे आहे हे तीस मिली एक लिटरचं आहे. हे हे तीस मिली वापरायचं आहे. याच्यामध्ये सर्व आपण औषध टाकलेली आहे. हे टॉनिक पण एका बॉटलमध्ये आपण तयार केलेली आहे भरणीमध्ये. अशा प्रकारे आपण हे औषध तयार केलेली आहे. फवारणी जे आहे मित्रांनो आपण हे तीन एकरामध्ये करत आहे. याच्यावरती आपलं अजून पण फवारणा नव्हता झाला, तर आज हे पहिली फवारणी चालू आहे या तुरीवरती. टोटल याच्यामध्ये पंधरा पंपे लागणार आहे आणि दोन्ही साईडनं आपण हे फवारणी करत आहे.